सोयाबीन पिकाला हमीभाव मिळत नसल्यामुळे अनेक शेतकरी चिंतित होते. तसेच त्यांच्या ओलाव्याचे प्रमाण शासनाने 12% देऊन ज्याच्याकडे 12% वर ओलावा आहे ते पीक बाजारात विक्रीसाठी जात नव्हते. मात्र या सर्व गोष्टीचा राज्य सरकारने विचार करत 15% ओलावा असलेले पीक घेण्याचा चांगला निर्णय घेतलाय. तसेच बाजारामध्ये शेतकऱ्यांना अजून भाव वाढून मिळू शकतात का यासाठी देखील सरकारने उपाययोजना केल्या आहेत. भारताने सोयाबीनची पेंड निर्यात करायचे देखील ठरवले आहे. तसेच 1000 रुपये अनुदान देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे, अशी माहिती भाजप आणि शेतकरी नेते पाशा पटेल यांनी दिली आहे.
अजून भाव नाही त्या कापसाच्या.
जसं ओलाव्याचं प्रमाण सोयाबीनमध्ये तसंच ओलाव्याचं प्रमाण कापसामध्ये आणि म्हणून कापसाचं आणि सोयाबीनच्या दोन्ही ओलाव्याचा परतावा राज्य सरकार द्यायला तयार आहे. खरेदी केंद्राची संख्या वाढवायला आम्ही तयार आहे. सगळ्या FPOच्या माध्यमातून खरेदी करायचा निर्णय आम्ही करणार आहे. जिथं जिथं गरज असेल शेतकऱ्यांनी आमच्याशी सरकारशी संपर्क साधावा, त्या प्रत्येक ठिकाणी केंद्र पण निघेल आणि ओलाव्याचं फरक राज्य सरकार देईल आणि हमी भावानं पूर्ण खरेदी होईल.